नमस्कार मंडळी, आज आपण कोकणामध्ये आलेलो आहोत आणि कोकणामध्ये निसर्ग कसा असतो आणि ते बघण्यासाठी बरेचसे लोक मुंबईतून, पुण्यातून कोकणामध्ये येतात. आणि ह्या सप्टेंबर, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये कोकणाचे जे दृश्य असतं ते बघण्यासारखं असतं. म्हणून बरेचसे लोक मुंबईतून, इतर राज्यातून सुद्धा आपल्या कोकणाचं दर्शन घेण्यासाठी येतात. खरोखर कोकणामध्ये आल्यानंतर निसर्ग कशा प्रकारचा असतो याचा खरोखर आनंद लुटायला भेटतो. कोकणामध्ये आल्यानंतर आपल्याला असं वाटतंय की आपण या निसर्गातच राहावं, असं हे कोकणाचं दर्शन आहे. आता संध्याकाळ झालेली आहे. संध्याकाळच्या शांत वातावरणामध्ये इथे आपल्याला छोट्या छोट्या पक्ष्यांचा आवाजसुद्धा येत आहेत. इथे खाली भात शेती आहे. त्या भात शेतीचा असा निसर्ग देखावा आपल्याला बघू शकता तुम्ही. भात शेती कशी बघण्यासारखी आहे हेही पाहू शकता. म्हणून आज इतर राज्यातून सुद्धा लोक बरेचसे आपल्या कोकणाकडे राहायला येऊ लागलेले आहेत. कारण कोकणचं वातावरणच असं आहे की इथे आल्यानंतर कोणताही माणूस रममाण होतो.
कोकणामधील झाडं, वेली, फुलं, पानं ह्याच्यामध्ये सुद्धा मधून सुद्धा लोकांना आनंद लुटता येतो असं हे कोकणातले फुलझाडं वगैरे आहेत. बघू शकता, एकदम शांत असा हा रोड आहे आणि ह्या रोडमधून आपण असं लांबपर्यंत जाऊ शकतो की असं वाटतंय की आपल्याला काही जर मुंबईमध्ये त्रास होत असेल, लोक कोकणामध्ये येतात, कारण इथलं वातावरणच असं आहे की त्याच्यामुळं लोक सर्व आपले आजार विसरून जातात. तर मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.